नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की mazi ladki bahin yojana. तुम्हाला सगळ्यांना ही योजना माहिती आहे, सगळ्यांनी फॉर्मसुद्धा भरले असतील, परंतु अजूनपर्यंत जर तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स आला नसेल, म्हणजेच काय की सतरा ऑगस्टच्या आतमध्ये आपल्याला सगळ्यांना पैसे येणार होते असं मुख्यमंत्र्यांनी आपल्या सभेमध्ये सांगितलं होतं. भरपूर जणांना पैसे आलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत तुम्हाला पैसे आले नसतील त्याचं एकमेव कारण असू शकतं, ते म्हणजे काय, तर आपलं जे बँक अकाउंट नंबर आहे त्याच्यामध्ये आपला आधार नंबर लिंक नसणार आहे. तो लिंक आहे की नाही आहे किंवा तो लिंक कसा करायचा याच्याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, एस एस जी डी आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजना आणि माहिती तुम्हाला दररोज हवी असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवात आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता आपल्या राईट साईडला काही मी स्क्रीनशॉट दाखवतो, तसं तुम्हाला तीच प्रोसेस करायची आहे. आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर U I D A I असं सर्च करायचं आहे. ही आपली ऑथोराईज आपल्या गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे आधार कार्डची. ही सर्च केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट जे पेज येईल ते आपलं लँग्वेज सिलेक्ट करण्याची येईल. तुम्हाला जी कोणतीही लँग्वेज म्हणजे भाषा सिलेक्ट करायची तुम्ही करू शकता. इंग्लिश करा, हिंदी करा, मराठी करा, जे काय असेल तुम्हाला करू शकता. ते केल्यानंतर मित्रांनो तुमच्यापुढे अशा प्रकारे एक इंटरफेस येऊन जाईल. हा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला सेकंड नंबर नंबरचं जे काही ऑप्शन आहे ते सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक झाल्यानंतर तुमच्यापुढे पुन्हा एक अशा प्रकारचा एक इंटरफेस येऊन जाईल. हा इंटरफेस आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला बँक सीडिंग असं एक ऑप्शन तुम्हाला इथे दिसतंय मित्रांनो, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्यापुढे अशा प्रकारे एक इंटरफेस येऊन जाईल. त्या इंटरफेसमध्ये तुमचा आधार कार्ड क्रमांक आणि त्याच्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिला आहे तो कॅप्चा कोड इथे फिल करायचा आहे. ते फिल परफेक्ट झाल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल मित्रांनो. तो ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला सिम्पल इथे क्लिक करायचा तो ओ टी पी आणि ओ टी पी झाल्यानंतर पुन्हा एकदा तुमच्यापुढे अशा प्रकारे एक इंटरफेस येऊन जाईल. हा इंटरफेस आल्यानंतर सिम्पल पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, बँक सीडिंग नंबर याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यापुढे ह्या अशा प्रकारचं एक पेज ओपन होऊन जाईल. या पेजमध्ये जर तुमचं ॲक्टिव्ह लिहिलं असेल तर तुमचा आधार कार्ड नंबर हा आपल्या बँकेशी संलग्न आहे का तर आहे. आणि जर ते याच्यामध्ये काही प्रॉब्लेम दिसत असतील, इनॲक्टिव्ह किंवा काही दिसलंच नाही तर असं समजायचं आपला आधार कार्ड नंबर हा इथे जॉईन झालेला नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला चेक करायचं की आपला आधार कार्ड नंबर आपल्या बँकेशी संलग्न आहे की नाही आहे. तरच जर असेल आणि तुमचा आधार कार्ड नंबर जर त्या बँकेशी संलग्न असेल तरच तुम्हाला हे पेमेंट मिळणार आहे. इन केस समजा तुमचा अजूनही आधार कार्ड नंबर आपल्या बँकेशी संलग्न नसेल किंवा आधार कार्ड अपडेट नसेल, के वाय सी नसेल, तर आत्ताच्या आत्ता मित्रांनो आपल्या बँकेमध्ये जायचं आहे आणि बँकेमध्ये गेल्यानंतर आपला आधार card number K Y C करून अपडेट करून घ्यायचा आहे. तेव्हाच तुम्हाला या योजनेचा लाभ म्हणजेच आपली जी काय ladki bahin yojana आहे या योजनेचा लाभ मिळून जाईल. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज लाईक करा त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया असे एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.